नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू झालेली आहे. या योजनेमार्फत लाभार्थी ज्येष्ठ नागरिकांना 3000 रुपये मिळणार आहेत. तर ही योजना का सुरू करण्यात आलेली आहे? तर या योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यातील 65 वर्ष वय आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनातील सामान्य स्थिती जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक साहित्य दिले जाणार आहे. तर मित्रांनो, वयोश्री योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे पाहण्याआधी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे, यासाठी पहिले डॉक्युमेंट आहे मतदान कार्ड. दुसरं डॉक्युमेंट आहे आधार कार्ड. आधार कार्डवर जन्मतारीख पूर्ण असणे खूप गरजेचं आहे. Number 3, bank passbook. Bank passbook आधारशी लिंक असणे खूप गरजेचं आहे. शाळा सोडल्याचा दाखला म्हणजेच लिव्हिंग सर्टिफिकेट, महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असल्याचे प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, स्वयं घोषणापत्र, वार्षिक उत्पन्न स्वयं घोषणापत्र. वार्षिक उत्पन्न मर्यादा 2 लाखापर्यंत असणे आवश्यक आहे. रेशन कार्ड, BPL धारक कार्ड हेही लागणार आहे. इलेक्ट्रिसिटी बिल म्हणजेच लाईट बिल, त्यासाठी फोटो लागणार आहे. तर हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला तुमच्या फॉर्मबरोबर जोडायचे आहेत. अशा नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा.